नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ctet आणि tet या एक्झाम संदर्भात बऱ्याचशा मुलांचे प्रश्न आहेत. मला माहिती आहे की ctet दरवर्षी दोनदा होत असते, जसे की यावर्षीची 7 जुलैची डेट आलेली आहे, फॉर्म भरून झालेले आहे. सेकंड टाइम होणार आहे ती डिसेंबर जानेवारीमध्ये. आणि TETच्या एक्झामच्या महिना आत्ताच अंदाजित डिक्लेअर केला आहे, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये TETची एक्झाम असणार आणि tet नोव्हेंबर डिसेंबरला असणार. सो याची तुम्ही जर तयारी करत असाल तर तुम्हाला माहिती असेल की लास्ट टाइम जी tet झाली होती त्या TETमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असे विद्यार्थी 10 लाख होते आणि tet देणारे 2 लाख होते. मग एक अंदाज आपण बांधू शकतो की 10 लाखात एक 25% 30% विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे. सो हा रेशो खूप कमी आहे. सो हे tet किंवा ctet qualify होण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रॉपर प्लॅनिंग करून, नियोजन करून व्यवस्थित अभ्यास करावा लागणार आहे. सो याच्यासाठीच इग्नाइट अकॅडमीची टीम मागील काही वर्षापासून तुम्हाला गायडन्स करत आलेली आहे. सो येणाऱ्या अपकमिंग एक्झामसाठी म्हणजे tet आणि टेटसाठी किंवा CTETसाठी सुद्धा इग्नाइट अकॅडमीकडे बॅच अनाऊन्स केलेली आहे. ही द्रोणा 3.0 ची बॅच आपण लॉन्च केली आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. तुम्हाला पेपर 1 किंवा पेपर 2 जरी द्यायचा असेल ही बॅच उपयोगात येणार आहे, ज्यामध्ये मराठी, मानसशास्त्र, इंग्लिश, सामाजिक शास्त्र, गणित, विज्ञान ॲड असणार आहे. सो ही पूर्ण टीम तुम्हाला इथे गाईड करणार आहे. यांच्या युट्यूबला लेक्चर्स एकदा बघा. तुम्ही कुठे बॅच केले असेल, काय केलं असेल तरी पण एकदा युट्यूबला जाऊन हे लेक्चर व्यवस्थित बघा. यात PYQ session आहे, MCQ session आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. हे सगळं व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला अंदाज येईल आणि कॉन्फिडन्स बिल्डअप होईल. ही एक्झाम तुम्ही क्रॅक करू शकता. त्यासाठी जर गरज वाटली तर बॅच लगेच तुम्ही जॉईन करा, इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा किंवा खालच्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या. जाऊया आपण मुख्य मुद्द्याकडे. ctet आणि TETला पात्रता काय आहे? मला माहिती आहे ctet दिली तर तुम्ही केंद्र प्लस राज्य ह्या दोन्ही ठिकाणी, केंद्र प्लस राज्य ह्या दोन्ही ठिकाणी काय करू शकता, शिक्षक म्हणून रुजू होऊ शकता. tet जर तुम्ही दिली तर tet फक्त राज्यामध्ये तुम्ही शिक्षक म्हणून रुजू होऊ शकता. केंद्र राज्य त्यातील त्यात राज्यामधले केंद्रीय ज्या शाळा असतात, ज्याला आपण म्हणतो नवोदय किंवा केंद्रीय विद्यालय किंवा आर्मीच्या स्कूल असतात, तिथे राज्यामध्ये तुम्ही ctet through select होऊ शकता. मात्र tet through तुम्ही केंद्र राज्यामध्ये केंद्राच्या शाळेत रुजू होऊ शकत नाही. तर यासाठी वर्ग बघा, ctet tet जे द्यायचे असतो तुम्हाला, त्यासाठी दोन वर्गासाठी तुम्हाला द्यावी लागते. पहिला वर्ग आहे 1 ते 5 आणि दुसरा वर्ग आहे 6 ते 8. बाकी वर्गांसाठी तुम्हाला CTETची गरज नाही किंवा TETची पण गरज नाहीये. आता शिक्षण किती लागतं पुढच्या स्लाइडला मी तुम्हाला सांगतो. 1 ते 5 tet देण्यासाठी किंवा ctet देण्यासाठी शिक्षण काय, 6 ते 8 ला काय आहे. सेम वयोमर्यादा जर आपण बघितली तर वयोमर्यादा, याला वयोमर्यादा नाही आहे, म्हणजे अनलिमिटेड आहे. म्हणजे काय अनलिमिटेड आहे म्हणजे कोणत्याही वर्षी तुम्ही देऊ शकता. का तर ही एक्झाम क्वालिफाईंग आहे. ही काय क्वालिफाईंग एक्झाम आहे. क्वालिफाय होण्यासाठी तुम्हाला एजची गरज नाही आहे, मात्र टेटला एज लागतं. सो याला एजची गरज नाही. कोणताही विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकत आहे. आता तुम्ही म्हणाल सर कोणता देऊ शकतो, मग पुढे काय? पुढे tet जर द्यायची असेल तर मात्र वयाचं बंधन आहे. शिक्षक होण्यासाठी जी एक्झाम आहे tet महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा CTET मध्ये सुद्धा तुमची इंटरव्ह्यू किंवा तुमच्या लेखी परीक्षानंतर होऊ शकते त्या त्या डिपार्टमेंटनुसार, त्यासाठी पण age Limit आहे. पण ही क्वालिफाय होण्यासाठी दोघांनाही age Limit नाहीये, कुणी क्वालिफाय होऊ शकतं. तुम्हाला द्यायची असेल देऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. निवड कशी होते तर यांच्या मार्फत डायरेक्ट निवड होते का? डायरेक्ट निवड होते का? नाही, डायरेक्ट निवड होत नाही, डायरेक्ट निवड होत नाही. तर याच्यानंतर काय असतं बघा, CTET जर तुम्ही दिली असेल तर तुम्ही स्टेटसाठी पण एलिजिबल आहात आणि तुम्ही राज्य केंद्रासाठी पण म्हणजे सेंटरसाठी पण, सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी पण अवेलेबल असणार किंवा एलिजिबल असणार आहे. आता यामध्ये होतं काय, जेव्हा तुम्ही स्टेटसाठी एक्झाम देतात, स्टेटसाठी tet दिली असेल किंवा CTET दिली असेल, स्टेटमध्ये तुम्ही साधारणतः स्टेटच्या जेवढ्याही स्कूल असतील त्या स्कूलसाठी तुम्ही एलिजिबल आहात. मग त्याच्यामध्ये तुमची नगरपालिका, महानगरपालिकेच्या आड असू द्या किंवा जिल्हा परिषद असू द्या, त्यासाठी पण आहे. सेंट्रलसाठी तुम्ही स्टेटसाठी पण अवेलेबल आहे, म्हणजे स्टेटसाठी पण तुम्ही स्कूल घेऊ शकता आणि सेंट्रलच्या ज्या केंद्रीय विद्यालय असेल, नवोदय विद्यालय असेल किंवा आर्मी स्कूल असेल यासाठी तुम्ही पात्र होतात. मात्र कसं होतात, मग यासाठी या स्कूलला जाण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, इथे द्यावं लागते तुम्हाला tet. स्टेटसाठी तुम्हाला द्यावे लागते tet exam आणि टेटच्या स्कोअरवरनं, स्टेटच्या स्कोअरवरनं तुमचे काय होते, सिलेक्शन होतं, निवड होते कुठे, तुम्ही निवडलेल्या स्कूलमध्ये. मात्र इथे सेंट्रलसाठी पण तुम्हाला काय करावं लागतं, सेंट्रलचं एकतर तुमची एक्झाम होते, त्याचं डिक्लेरेशन दरवर्षी बदलत असतं, ते देतात तुम्हाला, एक्झाम होते किंवा कधी कधी एक्झाम किंवा कधी कधी फक्त इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यूमध्ये पण एकतर तुम्हाला पर्सनल इंटरव्ह्यू होतो किंवा डेमो पण द्यावा लागतो, त्यामार्फत त्या त्या शिक्षण संस्थांमध्ये तुमचं सिलेक्शन होत असतं. असं हे म्हणजे CTET आणि TETच्या स्कोअरवरती डायरेक्ट सिलेक्शन नाहीये, ह्या फक्त क्वालिफाईंग आहे, तुम्हाला फक्त क्वालिफाय होण्यासाठीच्या ह्या एक्झाम आहेत. त्या कधीही दिल्या तरी चालतंय, त्यात डबल डबल दिला, परत परत दिला तरी काही प्रॉब्लेम नाही, एकदा दिली तरी तुम्ही परत द्यायची गरज नाही, क्वालिफाय झालेले आहात. तुम्हाला जर स्कोअर वाढवायचा आहे तुम्हाला देऊ शकता परत परत, पण एकदा दिली तरी क्वालिफाय झाला तर याचा विशेष असा उपयोग तुम्हाला पुढे होत नाही किंवा उपयोग होतच नाही. पुढे जाहिरात कधी येणार आहे तर याबद्दल मी पाठीमागचा एक व्हिडिओ पण घेतलेला आहे, त्यात सगळं डिटेल्स सांगितलेलं आहे. तर पण इन शॉर्ट बघितलं तर जाहिरात कधी येते, तर जाहिरात बघा, CTETची जाहिरात वर्षातनं दोनदा असते. आता 7 जुलैला ही एक्झाम होणार आहे, 7 जुलै 2024ला. आणि नेक्स्ट एक्झाम जी असणार आहे ती साधारणतः डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान एक्झाम असणार आहे. सो तुमच्याकडे अजून वेळ आहे, 7-8 महिने तुमच्याकडे आहे, तयारी जबरदस्त करा. आणि तुम्हाला सांगेल की तुम्ही प्रेफरेबली CTET द्यायला हरकत नाही, कारण तुम्हाला निवड चॉईस जास्त मिळते. आणि TETची एक्झाम तुम्ही जर म्हणाल तर TETची एक्झाम तुम्हाला माहिती आहे ही ऑगस्ट सप्टेंबरला अपकमिंग आहे, ऑगस्ट सप्टेंबरमधलं आहे.
अपकमिंग आहे, अंदाजित ह्या महिन्यामध्ये होण्याचे चान्सेस आहेत. सो याची पण तुम्ही जर तयारी करत असाल, तुम्हाला tet द्यायची असेल तर लगेच तयारीला लागा, कारण यासाठी तयारी करावी लागेल. दोघांमधला फरक एवढाच आहे की ही जी एक्झाम आहे ना, हिचं मीडियम थोडं वेगळं आहे. हिचं मीडियम हिंदी आणि इंग्लिश असणार आहे, हिंदी आणि इंग्लिश असणार आहे. बाकी हिचं मीडियम मात्र तुम्हाला काय असणार आहे, मराठी प्लस इंग्लिश असणार आहे, मराठी आणि इंग्लिश मीडियम असणार आहे. सो डेफिनेटली तुम्हाला आवडत असेल की मला मराठीतच द्यायची आहे, इंग्लिश मला नाही जमणार आहे, हिंदी मला जमणार नाही, तर काही हरकत नाही, tet द्या. पण ज्यांना जमणार आहे त्यांनी CTETचा ऑप्शन नक्की घ्या, कारण तुम्हाला ऑप्शन चॉईस वाढतात. जाऊया पुढच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. 1 ते 5 वर्ग बघा, 1 ते 5 वर्ग तुम्ही जर असेल तर कोण देऊ शकतं ctet आणि tet? ctet आणि tet कोण देऊ शकतं? तर बघा, शिक्षण किती असावं लागतं तुम्हाला 1 ते 5 वर्गासाठी? पहिला मुद्दा आहे तुमचं 12वी असावं लागतं. 12वीमध्ये तुम्हाला कॅटेगरीमध्ये असाल, ओपन असाल तर 45% असावं लागतं आणि कॅटेगरीमध्ये असाल तर 40%, म्हणजे अनरिझर्व आणि ही कॅटेगरी आहे, एवढे मार्क तुम्हाला 12वीला असावं लागतात. ही झाली शैक्षणिक पात्रता, ही झाली शैक्षणिक पात्रता. आता व्यावसायिक पात्रता काय असू लागते, तर तुमचं डीएड असणं गरजेचं आहे. डीएडचाच विद्यार्थी फक्त ही एक्झाम देऊ शकतो 1 ते 5 वर्गासाठी. आता 12वी तुमचं, हे 12वी जे असतं तुमचं आर्टमध्ये असू देत, कॉमर्समध्ये असू देत किंवा सायन्समध्ये असू देत, तुम्ही यासाठी पात्र आहात. सायन्स कॉमर्सचे विद्यार्थी पण यासाठी पात्र आहे, म्हणजे तिघही विद्यार्थी इथे चालणार आहे. हे झालं 1 ते 5 वर्गासाठी, म्हणजे ctet आणि tet द्यायची असेल तर ही तुमची पात्रता आहे. दुसरा मुद्द्याकडे जाऊया आपण. दुसरं 6 ते 8 वर्ग जर तुमचा असेल तर 6 ते 8 वर्गासाठी शिक्षणाची काय अट आहे? शिक्षणामध्ये पहिलं दिले तुम्हाला तुमचं 12वी, सॉरी इथे पदवी असणं गरजेचं आहे, पदवी असणं गरजेचं आहे आणि पदवीला परत एकदा 45% अनरिझर्व्हसाठी पाहिजे आणि 40% मार्क तुमचे कॅटेगरीसाठी अपेक्षित आहे, हे पाहिजेच म्हणजे, बरोबर. थोडं त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर इथे पदवी कशात चालते तुम्हाला बघा, 6वी ते 8वीच्या वर्गाला सायन्स आणि आर्ट वालेच विद्यार्थी चालतील, कारण कॉमर्सचे जे सब्जेक्ट्स आहेत ते सब्जेक्ट तुम्हाला इथे मिळणार नाही, 6 ते 8 वर्गाला नाहीच आहे, सो ते चालणार नाहीये, त्याच्या जागा पण येत नाही. बघा, जसं कोणाचा सामाजिक शास्त्र विषय असतो, सोशल सायन्स आणि मॅथ सायन्स असे दोन विषय तुम्हाला इथे असतात. हा पेपर 2 तुम्हाला द्यावा लागतो, एक तर तुम्ही सोशल सायन्स मधून देऊ शकता किंवा मॅथ सायन्स मधून पण देऊ शकता, जो तुम्हाला योग्य वाटेल तो, बरोबर. दुसरं याला लागते शिक्षण तुमचं, याच्याबरोबर काय असं लागतं, एक तर डीएड असावं लागतं किंवा डीएड असणारा विद्यार्थी सुद्धा ही एक्झाम देऊ शकतो. डीएड बीएड दोघांपैकी एक लागतं आणि पदवी लागतंय, तो विद्यार्थी 6 ते 8 वर्गासाठी ctet आणि tet देऊ शकतो. परत एकदा मी सांगतो, ही ctet आणि tet दिल्याशिवाय तुम्हाला पुढे शिक्षक भरतीला जाता येत नाही, हे कंपल्सरी आहे. 1 ते 8 वर्गासाठी लागतंय, म्हणजे दोन वर्ग आहे, 1 ते 5 आणि 6 ते 8 वर्गासाठी ctet tet द्यावीच लागणार आहे. मग पुढे प्रश्न येतो की सर मग जे 9 ते 10 आणि 11 ते 12 जे वर्ग आहे माध्यमिकचे, उच्च माध्यमिकचे, ह्या 9 ते 10च्या वर्गाला शिक्षण जे लागतं ना ते काय लागतंय, तुमचं डीएड पाहिजे, डीएड कंपल्सरी लागतं आणि पदवी लागते.
आणि सेम पदवीचे मार्क तुम्हाला 45 आणि 40% मार्क पाहिजे. 10वी ते 12 साठी कोण लागतंय मग? 10वी ते 12 साठी बीएड लागतो आणि पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे, त्याच्यामध्ये पण मार्क तुम्हाला 45 ते 40% मार्क पाहिजे. हा विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतो. कोणती? 9 ते 10, 10 ते 12. या दोघांसाठी पण तुम्हाला ctet किंवा tet द्यायची गरज आहे का? ctet द्यायची गरज आहे का? तर नाही, ही याची गरज नाही आहे. डायरेक्ट तुम्ही हे शिक्षण असेल तर ती एक्झाम देऊन तुम्ही त्या वर्गासाठी डायरेक्ट शिक्षक म्हणून तुम्ही अप्लाय करू शकता. एक मात्र महाराष्ट्र राज्यात तुम्हाला जर द्यायचं असेल, महाराष्ट्र राज्यात ही tet नाही, मग तुम्हाला डायरेक्ट काय असतं एक्झाम महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला द्यावी लागते ती म्हणजे फक्त डायरेक्टली tet. म्हणजे या विद्यार्थ्यांना सीटीटीची गरज नाही. या विद्यार्थ्यांना डायरेक्ट काय तुम्हाला tet exam द्यायची आणि टेटच्या एकूण स्कोअरवरतीच तुमचं सिलेक्शन होणार आहे 9 ते 10 आणि 11 ते 12 साठी. येते लक्षात? स्कोअर म्हणजे महाराष्ट्रामध्ये tet महत्वाची, ctet qualify होणं तर गरजेचंच आहे, पण tet महत्वाची ज्याच्या माध्यमातून तुमचं सिलेक्शन होणार आहे, तुमच्या चॉईसनुसार होणार आहे. हा बेसिक फरक तुमच्या लक्षात आला असेल तर नक्की कळवा व्हिडिओच्या माध्यमातून. अजूनही काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. त्या प्रश्नांच्या अगेन्स्ट पुढचा व्हिडिओ घेऊन येतो. age Limit बद्दल बोलायचं म्हटलं टेटमध्ये तर टेटचा सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला घेतो. tet कोण देऊ शकतं, टेटची पात्रता काय, हे सगळं डिटेल्स तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देतो. ctet आणि tet बद्दल अजूनही काही शंका असेल तर नक्की माझ्यापर्यंत कळवा. व्यवस्थित स्टडी करून अनालिसिस करून पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की तुमच्या प्रश्नांच्या अगेन्स्ट नक्की घेऊन येतो. जाता जाता परत एकदा सांगू इच्छितो, ही एक्झाम जवळपास फायनल झालेली आहे. डेट टेंटेटिव्ह आलेले आहे, महिने टेंटेटिव्ह आलेले, त्याची तयारी तुम्ही जर करत असाल, tet डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये tet आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी ctet किंवा tet दोघांपैकी एक क्वालिफाय झाला असाल तर तुम्हाला टेटची तयारी करायची आहे. म्हणजे 9वी 10वी 11 12चे जे बीएडचे विद्यार्थी त्यांना सुद्धा ही टेटची तयारी करायची, किंवा 1 ते 8च्या वर्गासाठी ज्यांनी ctet tet qualified झालेले ऑलरेडी तुम्ही पेपर 1 पेपर 2 किंवा बोथ, तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा तयारी करायची असेल तर ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे. ही बॅच तुम्हाला 2999 प्लस GST वरती अवेलेबल आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला इथे मार्गदर्शन करणार आहे. यांचे रिझल्ट तुम्ही जर चेक केले तर अवसम आहे, खूप जास्त रिझल्ट महाराष्ट्रामध्ये आलेले आहे. तुम्ही बघत असाल आपल्या टेलिग्राम चॅनलला पण, युट्यूब चॅनलला पण, शॉर्टमध्ये पण सगळ्या विद्यार्थ्यांचे व्हिडिओ आणि पोस्टर पण आपण टाकले. खूप चांगला रिझल्ट आहे, रिझल्टच बोलतात आपले. सो बाकीने युट्यूबवरती लेक्चर पण आहे, ते व्यवस्थित बघा. आवडला तर नक्कीच ignite Academy ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करून माहिती घ्या. अजून काही प्रश्न असेल कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.